H B N C seven जन्मजात विकृती भाग एक. नमस्कार, आपल्या HealthGuru IICARE चॅनलवर आजपासून आपण एक नवीन मालिका सुरू करत आहोत, जन्मजात विकृती ओळखणं. आपण गावोगावी मातांसोबत, गर्भवती महिलांसोबत, नवजात बालकांसोबत काम करत असता. अशावेळी जन्मानंतर लगेचच किंवा काही दिवसात दिसणाऱ्या काही विकृती आपल्याला ओळखता आल्या तर आपण योग्य वेळी उपचारासाठी पालकांना मार्गदर्शन करू शकतो आणि बालकांचे जीवन सुधारू शकतो. या मालिकेत आपण एक एक करून जन्मजात विकृतींबद्दल जाणून घेणार आहोत. प्रत्येक भागामध्ये आपण लक्षणे, काय काळजी घ्यावी, पालकांना काय सांगावं आणि कुठे व केव्हा संदर्भ द्यावा या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. तर आशाताई, या भागात आपण पाहणार आहोत न्यूरल ट्यूब विकृती. हे जाणून घेण्यापूर्वी एक विनंती, हा भाग पूर्ण पाहून झाल्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही किती जणांना शेअर केला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पाठीवर गाठ दिसली, डोक्यामागे सूज आहे, हे हलक्यात घेण्यासारखी गोष्ट नाही. ही गंभीर विकृती असू शकते. न्यूरल ट्यूब विकृती बाळाच्या पाठीच्या कण्याच्या हाडांना, मज्जारज्जूला किंवा त्यातून बाहेर पडणाऱ्या नसा यावरती परिणाम होत असतो. याचं नेमकं कारण ठामपणे सांगता येत नाही बरं का, पण गर्भधारणेदरम्यान आईला फॉलिक ॲसिडची कमतरता, काही अनुवंशिक कारणं किंवा इतर घटक यामुळे हे होऊ शकतं. स्पायनाबायफिडा हा यातला सर्वात सामान्य प्रकार आहे. साधारण एक हजार नवजात बालकांपैकी एका बाळाला हा असतोच. पण काही प्रकरणांमध्ये शस्त्रक्रियेने ही समस्या आणि तिची लक्षणं कमी करता येतात. आता पाहूयात ओळख कशी करायची. पाठीवरती किंवा डोक्याच्या मागे सूज असते. त्या सुजलेल्या भागातून पाणी किंवा द्रव बाहेर येत असतं. दोन्ही पाय हलवायला त्रास होत असतो कारण पायात शक्ती कमी असते. लघवी किंवा शौच नियंत्रणात अडचण असते. पाहूयात अशा वेळी काय करायचं. सूज असलेला भाग स्वच्छ कोरड्या कापडाने झाकून ठेवावा. मातेला स्तनपान सुरू ठेवायचा सल्ला द्या. त्वरित जिल्हा रुग्णालयात पाठवा. पाहूयात पालकांनी काय समजून घ्यायचं आहे. बाळाच्या पाठीवर गाठ किंवा सूज दिसल्यास त्वरित रुग्णालयात जा. जन्मानंतर विलंब न करता तपासणी करून घ्या. गर्भवती महिलांनी फॉलिक ॲसिडयुक्त हिरव्या पालेभाज्या, डाळी खाव्यात. याशिवाय डॉक्टर तुम्हाला फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतीलच. गर्भावस्थेत धूम्रपान आणि मद्यपान पूर्णपणे बंद म्हणजे बंद. तर आशाताईंसाठी एक छोटासा संदेश, अशा लक्षणांचं गांभीर्यानं निरीक्षण करा. अशी लक्षणं दिसताच वेळ न घालवता रुग्णालयात त्यांना न्या आणि सर्व गर्भवतींना फॉलिक ॲसिडयुक्त आहाराचा सल्ला देणं विसरू नका. पुढच्या भागात म्हणजे जन्मजात विकृती भाग दोन या भागात आपण पाहणार आहोत डाऊन सिंड्रोम.